दिनांक 25 ते 26 ऑक्टोबर दरम्यान पेठ तालुक्यात अवकाळी मुसळधार पावसाने अक्षरशः हाहाकार माजवला आहे. दुपारनंतर सतत कोसळणाऱ्या पावसामुळे तालुक्यातील शिवशेत, आंबे, मोहदांड, उखळेमाळ या परिसरातील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. सदर भागात सुमारे 50% भात कापणी पूर्ण झालेली असताना मुसळधार पावसामुळे उर्वरित भात पिके तसेच आधीच कापलेला भात पूर्णतः भिजून खराब झाला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झालेले असून परिसरात चिंतेचे वातावरण निर्माण झाले. स्थानिक शेतकरी काशीनाथ भडांगे, जयराम माळगावे, लक्ष्मण खोटरे, देविदास भडांगे यांच्यासह अनेक शेतकऱ्यांच्या शेतीतील भात पिकाचे मोठे नुकसान झाले असल्याचे सांगण्यात येत आहे. शेतकऱ्यांनी शासनाकडे मागणी केली आहे की महसूल मंडळ अधिकारी, तलाठी आणि कृषी अधिकारी यांनी तातडीनं पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत द्यावी. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी पांडुरंग बिरार, सुरगाणा.